पुढची बातमी देखील मान्सून संदर्भात आहे. पुढील पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसानं उघडीप दिल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्यात. आता बळीराजा पावसाकडे डोळे लावून बसलाय. राज्यात आता पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात पावसाचा कुठे कोणता अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. ऑरेंज अलर्ट कुठे आहे तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येलो अलर्ट कुठे दिलाय तर रायगड, पुणे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव, त्याचसोबत संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली. इतकंच नाही तर नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा आणि वाशिम, त्याचसोबत यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या सगळ्या ठिकाणी हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.